आज बनवूया आंबापुरी आणि आमरस. आंबा सीझन चालू झाला म्हणजे आमरस पुरी तर झालीच पाहिजे. तर आज पुरी एका वेगळ्या पद्धतीने. तर सगळ्यात आधी दोन कप मी गव्हाचं पीठ घेतलं आहे, त्याला एक कप आंब्याचा पल्प घातला आहे. लागेल तेवढं पाणी घालून हे मिश्रण घट्टसर असं पीठ मळायचं. ह्याच्यामध्ये थोडंसं तूप घालायचं आणि ह्याला अर्धा तास असंच ठेवून द्यायचं. आता बनवूया आमरस. तर त्यासाठी आंबे स्वच्छ धुवून घ्यायचे, अशा प्रकारे त्याला नरम करायचं. वरचा भाग सुरीने काढून आता त्याच्या आतला गर आपण काढून घेऊया. ह्याला मिक्सरला नाही लावायचं, कारण मग त्याची एकदम प्युरे होणार, मग ती आमरस खायला मजा नाही. दाताखाली फोडी आली तर मस्त लागतो आमरस. आता ह्या माझा आमरस तयार झाला. ह्याच्यामध्ये मी साखर नाही घातली. आंबा जर गोड नसेल तर साखर घाला. आता एक मोठा पिठाचा गोळा घ्यायचा, त्याला अशा प्रकारे लाटून घ्यायचं पोलपाटवर आणि छोट्या वाट्या घ्यायच्या, त्याच्याने पुऱ्या पाडायच्या, म्हणजे एकसारख्या येतात. तेल तापलं की मस्त अशी टम्म पुरी फुगते. एक बाजू ब्राऊन झाल्यावरच दुसरी बाजू पलटायची. अशा प्रकारे तयार झाल्या आपल्या पुऱ्या. आता करूया त्याची प्लेटिंग. ही झाली आमरस पुरी तयार. आता एक वेगळी पद्धत, पुरी घ्यायची, त्याला असं मध्ये फोडायचं आणि खायचं मस्त.